नमस्कार मित्रांनो, राज्यातील राजकारणात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. आता शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या फोनवर काय चर्चा झाली आहे आणि ही कशासाठी झाली आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड आणि परभणी येथील परिस्थितीवर चर्चा झाली. हा भाग शांत झाला पाहिजे. आमचे राजकीय विचार वेगळे असले तरी महाराष्ट्र शांत ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे, एकट्या मुख्यमंत्र्यांची ही जबाबदारी नाही, असं शरद पवार यांनी सांगितलं. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 15 मिनिटांची चर्चा झाली आणि ती काय झाली हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्याची सत्ता गेली. त्यानंतर हे गेल्या 15 दिवसापासून राज्यातील राजकारणात मोठे बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. महाविकास आघाडीत बिघाडी होऊ लागली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं जात आहे. शरद पवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कौतुक केले आहे. विधानसभा निवडणुकीत संघाचे प्रचार योग्य रणनीतीने आखली होती, त्यामुळे विधानसभा निवडणुकीला घवघवीत यश मिळालं असे पवार यांनी म्हटले होते. या सर्व घटनांचा पार्श्वभूमीवर शनिवारी शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात फोनवर चर्चा झाली, परंतु ही चर्चा परभणी आणि बीड संदर्भात झाल्याचे पवार यांनी म्हटलं. पवार म्हणतात ही फक्त फडणवीस यांची जबाबदारी नाही, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात महाराष्ट्रातील परिस्थितीबाबत चर्चा झाली. पुण्यात साहित्य परिषदेच्या कार्यक्रमात शरद पवार आले होते. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी इथे येण्याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर चर्चा केली. बीड आणि परभणी येथील परिस्थितीची चर्चा झाली. हा भाग शांत झाला पाहिजे. आमचे राजकीय विचार वेगळे असले तरी महाराष्ट्र शांत ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे, एकट्या मुख्यमंत्र्यांची ही जबाबदारी नाही, असं शरद पवार यांनी सांगितलं. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 15 मिनिटांची चर्चा झाली. संकट येतात मात्र तुम्ही जागृत असायला हवं. संकटाच्या काळात लोक सहकार्य आणि साथ देत असतात. गेले काही दिवस अस्वस्थ वातावरण महाराष्ट्रात दिसून आहे. बीड परभणी कसं शांत करता येईल हे पाहिलं पाहिजे. मी इथे येण्याआधी मुख्यमंत्र्यांशी याबाबत चर्चा केली आहे. अशांत महाराष्ट्र असे चित्र राज्यात होऊ द्यायचे नाहीत, असं शरद पवार हे म्हटले. मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बीड आणि परभणी शांत होण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. बीड जिल्ह्यात समाजात दुफळी दिसत आहे, त्यामुळे सरकारचा प्रयत्न आहे की हा भाग शांत झाला पाहिजे. आरोपांना कठोर शिक्षा व्हावी हा सरकारचा प्रयत्न आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी शिर्डीत बोलताना सांगितले. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.